हॅलो दोस्तो, आज आपण अशा एका टूलची माहिती बघणार आहोत जे की आपल्याला ट्रेंड रिव्हर्सलसाठी खूप मदत करणार आहे आणि लेवल सांगणार आहे कुठपर्यंत Market जाऊ शकते किंवा कुठून Market फिरू शकते. तर चला वेळ न घेता आपण डायरेक्ट आपल्या टूल्सला शिकूया. आपण ज्या टूल्सचा वापर करणार आहोत तर त्या टूल्सचे नाव आहे फिब रिट्रेसमेंट. फिब रिट्रेसमेंट आपल्याला टूलबारवरील वरून तिसऱ्या नंबरच्या साईडला दिसते. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पहिलाच जो टूल असतो त्याला फिब रिट्रेसमेंट असे म्हणतात. फिब रिट्रेसमेंटवर ज्यावेळेस क्लिक केली जाते त्यावेळेस हा टूल सिलेक्ट होतो. आपल्याला सर्वात अगोदर बघायचे आहे की फिब रिट्रेसमेंट वापरायचे कसे. तर ज्या ठिकाणून Market खाली उतरलेले आहे किंवा वर चढलेले आहेत, म्हणजे ट्रेंड जिथून बदललेला आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचे आहे. जसे समजा या ठिकाणी आपण अप ट्रेंडला इथं बघितलं मागच्या वेळेस, तर अप ट्रेंड हा अकरा डिसेंबरला इथं खतम झाला सत्तेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णवला आणि इथून Market आता खाली येताना आपल्याला दिसते आहे. तर Market किती खाली आणि कुठपर्यंत येईल यासाठी आपण आता फिब रिट्रेसमेंट हा टूल वापरणार आहोत. तर या ठिकाणी फिब रिट्रेसमेंट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी वरती क्लिक करायचं आहे आणि माऊसला खाली ओढत आणायचं आहे. जवळपास जिथून Market खाली वर चढलेलं आहे तिथपर्यंत, म्हणजेच आपण या ठिकाणी इथपर्यंत घेऊया. तर या ठिकाणी आपण हा रिट्रेसमेंट टूल आता इथं क्लिक करून घेतलेला आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी असे बघायला मिळेल की इथून टूल टाकल्यानंतर या ठिकाणी पहिली लेवल आपल्याला दिसेल, ती दिसेल zero point seven eight six याची. तर इथून Market ओपन झाल्यानंतर पहिली जी कॅन्डल आहे ती इथपर्यंत आलेली आहे. म्हणजेच इथून ज्यावेळेस कोणी ट्रेड घेतला असेल तर इथून डायरेक्ट या ठिकाणी आपण या ठिकाणी इथपर्यंत ट्रेड घेऊ शकतो. ज्यावेळेस पहिली लेवल तोडेल त्यावेळेस दुसऱ्या लेवलपर्यंत तो पोहोचेल. तर दुसरी लेवल आहे zero point six one eight. तर जास्तीत जास्त या ठिकाणी आपण बेनिफिट घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी कळेल की आपले Market इथून डाऊन झाल्यानंतर कुठपर्यंत पोहोचेल, म्हणजे आपण आपला ट्रेड या ठिकाणी आपल्याला Exit करण्यासाठी एकदम सुवर्ण संधी असते. त्यानंतर या ठिकाणी Market काय झाले आहे, साईडवे झालेलं आहे. तिथून थोडंसं या ठिकाणी गेलेलं आहे. पण ज्या वेळेस ब्रेकआउट झाला तर ती दोन नंबरची लेवल जी आहे, हे एक नंबर आणि हे दोन नंबर, तर ती तिसरी लेवल तोडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल झिरो पॉईंट फाईव्ह, म्हणजे अर्ध Market या ठिकाणी आलेलं आहे या लेवलपासून खाली. तर या ठिकाणी आपण तिसऱ्या लेवलपर्यंत डायरेक्ट जाऊ शकतो.
नंतर पुन्हा जर आपल्याला तिसरी लेवल तोडली तर आपण लेवल या ठिकाणाहून बघू शकतो. इथं सुद्धा यांनी लेवल तोडल्यानंतर पुढची लेवल आपली या ठिकाणी तुटलेली आहे. इथं मार्केटने कन्सुलेट केलेला आहे. प्रत्येक वेळी आपल्याला एकच गोष्ट दिसेल की इथं Market कन्सुलेट करते आणि खाली उतरते. आता पुन्हा झिरो पॉईंट या ठिकाणी आल्यानंतर पाचवी आपली जी लेवल आहे ती इथपर्यंत आहे पहा या ठिकाणी. परंतु सर्वात खाली आपला काय आहे आता या ठिकाणी सिक्स नंबरचा तो आहे, इथून Market वापस रिटर्न होऊ शकते. आणि या ठिकाणी पहा इथूनच Market या ठिकाणी रिटर्न झालेला आहे आणि थोडंसं वर गेलेलं आहे. तर आपण ज्यावेळेस ही लेवल या ठिकाणी हे करतो तर आपल्याला वरची लेवल कुठपर्यंत जाईल याची लेवल आपल्याला इथून मिळून जाते. तर आपला हा जो टूल आहे हा टूल खूप चांगल्या प्रकारे डाऊन ट्रेंडमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, याला अप ट्रेंडमध्ये सुद्धा यूज करून बघायचं आहे. आपण या ठिकाणी काय करू की इथून अप ट्रेंड आपला समजा इथं डाऊन ट्रेंड तर संपलेला आहे, तर या ठिकाणी मी काय करेल, क्लिक केलंय आणि फिब रिट्रेसमेंटवर क्लिक करून या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, इथून आपण रिट्रेसमेंट टूल वरती घेऊया आणि इथपर्यंत लेवल घेऊया. तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा बघायला मिळेल की पहिली लेवल, पहिल्या लेवल नंतर कन्सुलेट, दुसरी लेवल, तिसरी लेवल, चौथी लेवल, पाचवी लेवल आणि सहाव्या लेवलला या ठिकाणी येऊन Market खाली गेलेलं आपल्याला दिसेल. पुन्हा रिट्रेसमेंट करून वरती. तर अशा पद्धतीने आपण रिट्रेसमेंट टूलचा वापर करून आपली, अ, Market लेवल कुठपर्यंत Market जाऊ शकते याची लेवल आपण फाइंडिंग करू शकतो. धन्यवाद.